नमस्कार मित्र, देवावतारी सद्गुरू संत बाळूमामा यांचा एक चमत्कार आज आपण पाहणार आहोत. नंद्याचे विठू पाटील यांच्या आयुष्यातील हा प्रसंग आहे. निपाणीच्या पश्चिमेकडे चिक्कुत्रा नदीचे खोरे आहे आणि त्या भागात कापशी गावामध्ये सद्गुरू बाळूमामांचा तळ होता आणि बाळूमामा जानेवारी ते मार्च पर्यंत तेथे थांबायचे आणि तिथून पुढे औरनाळ वगैरे भागात जायचे. इतर भक्ताप्रमाणे नंद्याचे विठू पाटील सुद्धा बाळूमामांचे भक्त होते आणि ते फार विनोदी स्वभावाचे होते. बाळूमामांना उलट सुलट प्रश्न विचारून बाळूमामांना ते भंडावून सोडायचे आणि बाळूमामांना सुद्धा ते बकरी राखण्यामध्ये फार मदत करायचे. बाळूमामांना सुद्धा विठू पाटलाशिवाय करमत नसे. मामा मुद्दामून विठू पाटलांना बोलवून घ्यायचे. मामांच्या तळावरचं वैशिष्ट्य म्हणजे मामांच्या तळावर सदैव कन्याचा प्रसाद असायचा. भागातून परिसरातून येणारी लोक कन्याचा प्रसाद खाऊन धन्य व्हायचे आणि हाच प्रसाद विठू पाटील अजिबात खायचा नाही. तो मामांना सदैव म्हणायचा, अरे हा अस्वलाचा खाना कोण खाईल, मला भाकरी हव्यात भाकरी. त्यावेळी मामा त्याला म्हणायत, अरे इट्या तुला भाकरी कुठली आणून देऊ, माझी काही बायको आहे इथं. अखेर मामा विठू पाटलांना कोणाकडून तरी भाकरी आणून द्यायचे. मामा कापशी भाग सोडून औरनाळ भडगावकडे निघालेत. त्यावेळी विठू पाटील मामांना निरोप देण्यासाठी आला. त्यावेळी विठू पाटलांना मामा म्हणाले, अरे विठू, तू माझ्यासोबत औरनाळ भडगावकडे चल, तुला हव्या तेवढ्या जोंधळ्याच्या भाकरी मी खायला देतो. अरे मर्दा चल माझ्यासोबत, मला तुझ्याशिवाय गमत नाही बघ. परंतु विठू पाटील म्हणला, झाली एवढी संगत बास झाली, मला तुझ्याबरोबर फिरायला वेळ नाही, माझी बरीच कामं पडली आहेत. आणि शेवटी विठू पाटील मामाला नकार देतात. शेवटी विठू पाटील आपल्या नंद्याळला परतला. परतल्यानंतर विठू पाटील एक दोनशे मीटरच्या अंतरावर गेला असेल. एवढ्यात मामाने एका लोट्यातील पाणी त्याच्या पाठीमागे शिंपडलं आणि मामा तिथून तडक विजापूरला गेले आणि विठू पाटील आपल्या गावी नंद्याळला आला. इकडे विठू पाटील आपल्या घरी आल्यानंतर त्याच्या गुडघ्यामध्ये कळा सुरू झाल्या. कळा इतक्या सुरू झाल्या की त्यानं अंथरूणच घातलं. अंथरुणावर जवळजवळ तो चार पाच महिने झोपला, परंतु त्याच्या गुडघ्याच्या कळा काही अजिबात कमी आल्या नाहीत. शेवटी निपाणीचा दवाखाना झाला, बरेच दवाखाने झालं, परंतु त्याचा गुडघा काही कमी आला नाही. शेवटी त्याचा दोस्त अप्पाचवाडीचा पुजारी सत्याप्पा शिंगाडे याला त्यानं सगळी परिस्थिती सांगितली आणि मामांच्याकडे पाठवलं. तोही मामांचा निस्सीम भक्त होता. विठू पाटलाने आपला दोस्त सत्याप्पा शिंगाड्याकडे मामांच्याकडे निरोप दिला की मामांना विचार की माझं दुखणं हे मामा बरं करणार आहे की नाही, स्पष्ट विचार, आणि जर का करत नसतील तर मी गळफास लावून मरणार, असं स्पष्टपणे मामाला सांग. आणि अशा पद्धतीने हा निरोप घेऊन सत्याप्पा शिंगाडे बाळूमामांच्याकडे गेला. इकडे मामा विजापूरला आपल्या तळावरती बसलेले असतात. त्यावेळी सत्याप्पा शिंगाडे मामांचं यथासांग दर्शन घेतो. त्यावेळी मामा सत्याप्पा शिंगाडेला विचारतात, अरे कसा काय आलास तू?
पाऊस पाणी कसं काय, बायका मुलं कशी आहेत, बरी आहेत का, सर्व माहिती विचारून घेतो. त्यावेळी सत्याप्पा शिंगाडे म्हणतो, मामा सगळं काही ठीक आहे, परंतु आपला विठू पाटील आहे तो अंथरुणाला खेळून आहे आणि त्याच्या गुडघ्यामध्ये प्रचंड वेदना आहेत, त्याला उठता येत नाही, बसता येत नाही, चालता येत नाही. तेव्हा तुम्ही काहीही करा आणि त्याचं पायाचं दुखणं बरं करा म्हणून मी आलोय. त्यावेळी मामा म्हणतात, अरे मी काय डॉक्टर आहे काय त्याच्या गुडघ्याचं दुखणं बरं करायला? त्यावेळी शिंगाडे म्हणतात, मामा तुम्हाला ते काहीही अशक्य नाही, तुम्ही काहीही करा आणि त्याचं पायाचं दुखणं तेवढं बरं करा. त्यावेळी मामा म्हणतात, अरे पूर्ण बरं करू का थोडं शिल्लक ठेवू? तर शिंगाडे म्हणतात, त्याचं पूर्ण दुखणं बरं करा. परंतु मामा म्हणतात, नको, थोडंसं शिल्लक राहू देत, बाराने दुखणं बरं करतो, चाराने शिल्लक ठेवतो. आणि अशा पद्धतीने त्या दोघांचा संवाद झाला. एवढं बोलून झाल्यावर मामांनी तातडीनं एका लोट्यातील पाणी नंद्याच्या भागानं शिंपडलं आणि त्यानंतर सत्याप्पा शिंगाडे नियमाप्रमाणे आपल्या गावी आला. आणि गावी आल्यानंतर पाहतो तर काय, पाटलाचा गुडघा ठणठणीत बरा, त्याला आश्चर्याचा धक्का बसला. पाटलांची गुडघेदुखी बरीचशीच कमी झालेली होती. काही महिन्यानंतर अक्कोळच्या माळावर मामांची बकरी आलेले विठू पाटलाला समजते. तो तातडीनं मामाला भेटायला जातो. त्यावेळी पाटलांना मामा विचारतो, काय रे विट्या, कसं काय आलायस? त्यावेळी पाटील म्हणतात, चांगला वस्ताद आहेस तू, माझा निम्मा आजार बरा केलास, राहिलेला आजार कोण बरा करणार? जर तू माझा आता आजार बरा नाही केलास तर मी आता इथं गळफास लावून मरणार, असं पाटील मामांना म्हणतात. त्यावेळी मामा हसतात आणि विठू पाटलाकडे बघून म्हणतात, अरे विट्या, तुझा आजार सगळाच बरा होईल, परंतु देवाची इच्छा आहे की तू कन्याप्रसाद खावावास. तर त्यावेळी पाटील म्हणतात, मामा कन्याप्रसाद काय, तुम्ही काय सांगशील ते मी खायला तयार आहे, परंतु माझा एवढा आजार बरा करा. ज्या विठू पाटलाने मामांच्या कन्याप्रसादाला अस्वलाचा खाना असं म्हटलेलं होतं, त्याच विठू पाटलाने मामांचा कन्याचा प्रसाद मोठ्या आनंदानं खाला आणि अशा पद्धतीनं मामांच्याकडं भक्तांची रीघ लागली आणि मामांचा कन्याचा प्रसाद खायला परिसरातील भक्त मंडळ प्रचंड संख्येने मामांच्या तळावरती गर्दी करू लागली. त्यावेळी विठू पाटलाला मामा म्हणतात, अरे इट्या, हे अठरा हजारावरती औषध आहे बघ कन्या. ज्यावेळी डॉक्टर लोक हात टेकतात तिथं ह्या कन्यांचा इलाज उपयोगी पडतो. अरे ह्या तुम्हाला कन्या खायला मिळतात म्हणजे तुमचा आणि माझा काहीतरी पूर्वजन्मीचा संबंध आहे, म्हणून तुम्हाला ह्या कन्याचा प्रसाद खायला मिळतो, असे मामा म्हणायचे. माझ्या तळावर येऊन जो कन्याचा प्रसाद मोठ्या भक्तिभावानं खाईल तो स्वर्गात जाईल आणि न खाईल तो नरकात जाईल, असं त्यावेळी मामांचे हे बोल आहेत. मामांनी कन्या खायची आज्ञा करणं म्हणजे मामांची कृपा आपल्यावर झाली असं त्यावेळी भक्तगण समजायचे. तर मित्रांनो, आजचा हा मामांचा चमत्कार तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करा. धन्यवाद.